अतिशय सुंदर कविता आहे आणि यामध्ये अगदी जी सुरुवातच झाली आहे ती गणेश वंदनेने झाली आहे. आणि आपण कुठलंही पोथी बघतो, पुराण बघ, कुठेही म्हणजे ज्याला म्हणतो की नाटकाचा प्रारंभ असतो तो पण नांदीनी होते, गणेश वंदना असते. तसं त्यांनी इतकं सुंदर ही गणेश वंदना लिहिलेली आहे. आणि त्या त्याच्यामध्ये जसं मला पोथी लिहिताना जसं आपण वाचताना होतं ना, गजानन महाराजांची पोथी आहे किंवा शब्दसुमनांनी त्यांचा आशीर्वाद घेऊन लिहिण्याची प्रेरणा देणं, हे आपण पोथीमध्ये जसं वाचतो की श्री गणेशाय मा जय जयाजी प्रताप ज्योती गौरीपुत्रा मयुरेश्वरा कार्यारंभी तुझे स्मरण असे म्हणून दोन तीन पानं ही ईश्वराला वाहिली असतात. तसंच अगदी सुधाकर जावळेंनी पण गणरायाचे आशीर्वाद घेतलेले आहे. शब्दरूप बोग बोबडे मुक्या भावना काव्यरूप दे भाव्य कळांना कळ्यांना तव गुण गाया लाभो स्फूर्ती दे मज आशिष मंगलमूर्ती. खूप सुंदर लयबद्ध आहे, याचं गाणं होऊ शकतं, याचं गीत होऊ शकतं, कारण यामध्ये यमकही साधलेलं आहे. अतिशय सुरेख अशी ही वंदना आणि या वंदनेपासून त्यांनी सुरुवात केलेली आहे. मी आता काही कविता घेतल्या कारण आपला जो वेळ कमी असतो, पण खूप सुंदर कविता आहे आणि मला खूप बोलावंसं वाटतं कारण हा माझाच विषय आहे. अध्यात्मावर आणि शोध जो आपण घेत असतो ना एक साधक म्हणून ज्यांचा, त्यांच्या नावाचं सुद्धा आहे ना, अमृताचा शोध, अमृत गोळा करणं आणि गुणसंपन्न असणं हे नावातच आहे आणि त्याप्रमाणे त्यांच्या कवितांमध्येही मला जाणवलं. आयुष्य हे गाणे ही कविता त्यांची गाणं आहे आणि कवी कसं ना अगदी शांतपणे बघ बघतोय. काय बघतोय तर सुख दुःखाने विणलेलं वस्त्र आणि एक धागा सुखाचा जसं म्हणतो. अतिशय अंतर्मुख करणारी ही कविता आहे. आणि ह्यामध्ये मला असं वाटतं की हे आयुष्याच्या त्यांचं जे शेवटची ओळ आहे कडव्याची, एकांत मी असता चाळत भूतकाळाची पाने, म्हणजे जेव्हा मी भूतकाळाची पाने चाळतो आहे तेव्हा मला एक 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 आठवत आहे. हे मला असं वाटतं की जे कवी असतात ना, हे विलियम वर्ड्सवर्थ नावाचे एक खूप जबरदस्त, तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल, त्यांनी लिहिलं आहे की Poetry is a spontaneous overflow of powerful feelings recollected in tranquility. म्हणजे की एकांततेत कधीतरी केव्हा तरी आपण घेतलेला अनुभव तो खूप वर्षांनी पण बाहेर येतो, एकदम येत नाही, ती त्याच्यावरती मंथन केलं जातं. मी आत्ताच एक विदूषक नावाची कथा लिहिली, तरुण भारतात ती आसमंतमध्ये आली. ती जवळपास वीस वर्षापूर्वीची घटना आहे आणि अचानक मला ती लिहावीस एकदम वाटलं की अरे आपण यावर लिहायला हवं, कळायला हवं. हे मंथनच असतं. आपण म्हणतो ना आत्ता अनुभव आला आत्ता लिहू, असं होत नाही. त्यामुळे रिकलेक्टेड इन ट्रंकॅलिटी हे रिकलेक्शन आहे. तसं मला ह्या कविता त्यांच्या जाणवल्या, एक एक त्यांना आठवतंय. आणि असं म्हणतो की दुसरं मला यांची जी कविता आहे वस्त्र विणण्याचे आयुष्य हे गाणे, यावर मला सरोजिनी नायडूंची कविता आहे विवर्स म्हणून. त्या कवितेमध्ये त्यांनी इतकं सुंदर वस्त्राचंच वर्णन केलंय. त्या विचारतात त्या वस्त्र विण विणणाऱ्या विणकराला की तू काय विणतोयस रे बाबा. ते केव्हा विचारतात पहा, इतकं सिम्बॉलिझम, प्रतिमा प्रतिकात्मकता आहे. त्या सकाळी विचारतात तेव्हा तो विणत असतो. तर तो म्हणतो की मी सुंदर असं पाखरू असतं किंवा निळा रंग जो आहे त्याचं वस्त्र विणतोय आणि लहान मुलासाठी विणतोय. तर ती म्हणते की ठीक आहे. आणि मग दुपार होते, मग ती पुन्हा विचारते काय विणतोयस, तर ती म्हणते की तो म्हणतो की मी खूप सुंदर मयूरपंखी रंगाचं एका नवविवाहितेसाठी ड्रेस विणतोय. मग म्हणतो अच्छा. आणि मग नंतर कलर्स कलर पण दिलेले आहे, वेळ दिलेली आहे. आणि संध्याकाळी तो वस्त्र विणत असतो तेव्हा विचारते काय विणतोयस, त्यामुळे काही नाही, आता क्लाउड आणि फिदर्स त्याचा जो रंग आहे पांढरा, ते त्यांनी मी आता फ्युनरलचं वस्त्र विणतो आहे. शेवट म्हणजे वेळ प्रतिकात्मक, कलर्स पण प्रतिकात्मक. अगदी मला त्याची आठवण झाली सरोजिनी नायडूची. सरोजिनी नायडू म्हणजे फार आवडती कवयित्री आहे, इंग्लिशमध्ये लिहायच्या त्या. पण त्या त्या आपण म्हणतो ना की हे सगळं यांचंही वाचताना मला लक्षात येतं की लहानपणी काय झालं असेल, कारण खूप सुंदर कविता आहे, त्यातून पूर्ण त्यांचं आयुष्यच उलगडतं. आणि त्यांनी अगदी कुठला आडपडदा न ठेवता लिहून टाकलाय. ते म्हणाले मी मितभाषी आहे, पण ते लिहून खूप काही मोकळं होतात आहे, त्यामुळे जरा सतर्क राहून वाचायला पाहिजे कुणाबद्दल आहे, काय आहे, काय वाटलं आहे त्यांना. खूपच अंतर्मुख आहेत ते. आणि मितभाषी लोक जे आहे ना ते विचार खूप करतात आणि समजदार असतात म्हणून जास्त कदाचित बोलत नसतील. आम्ही आपले बडबडे आहोत, <laughs> बोलणारे आहोत, पण मितभाषी लोक फारच अध्यात्माकडे जाणारे आहेत असं मला त्यांच्या याच्यावरून अगदी जाणवलं. ती जसं यांच्या कवितेमध्ये की सुखसुद्धा मिळाले, पुढचे सुखसुद्धा मिळाले दुःखाची घेऊन छाया, कुठे कधी ना मला मिळाली खांदा न मिळाला खांदा मुक्त रडाया. कधी मला खांदा नाही मिळाला. आणि हे लिहिता लिहिताना पुन्हा ते अंतर्मुख होऊन त्यांना वाटतं की आपलीच चूक आहे काहीतरी. दुसऱ्यांना म्हणता म्हणता शेवटाकडे येता येता ते सगळं आपल्यावर घेतात. हे म्हणजे खूपच विलक्षण आहे. सगळं सांगतात हे असं नाही झालं, मला हे असं नाही आहे, आणि मग एकदम अंतर्मुख होऊन जातात की ज्याला म्हणतो की आपला हा जो प्रवास आहे ना त्यांच्या पूर्ण कवितांचा, हे मी खरं शेवटी सांगणार होती, हा साधकाचा प्रवास आहे. साधकाचा प्रवास हा अध्यात्माकडे जाणारा, ईश्वराकडे जाणारा असतो ना, त्यामध्ये येणारे फेजेस दिलेले आहे, आपोआप घडलेलं आहे ते. त्यामुळे हा अभ्यासाचाच विषय झाला मला की ह्यांनी हे असं लिहिलं आहे, त्यानंतर ते लिहिलेलं आहे आणि त्यातून काय घेतलंय की आपलीच काहीतरी चूक आहे असं त्यांना प्रत्येक कडव्याच्या शेवटी ते म्हणतात. जसं इथे त्यांना एकही खांदा रडायला मिळाला नाही. यातून काय शिकतो बरं कवी, किंवा आपण काय शिकत असतो ह्या वाईट अनुभवातून? आपण नेहमी म्हणतो काय आपल्याला दुःखच दुःख आहे आयुष्यात, सुख फार कमी आहे. काय शिकत असतो आपण यातून? दुःखातून आपल्याला काहीतरी शिकवण द्यायची आहे म्हणूनच तो अनुभव आलेला असतो. आणि आपण ते न शिकता त्या माणसाला पकडून खूप शिव्या देतो, वाईट म्हणतो की अरे हा काय यांनी मला असा असा अनुभव दिला, पण तो अनुभव मला का आला असेल? यांनी म्हटलं की मला रडायला खांदा नाही मिळाला. का नाही मिळाला? तू निरपेक्ष राहा ना, का अपेक्षा ठेवायची? हे त्यांच्या शेवटी त्यांनीच दिलेलं आहे. त्यांनी शेवटच्या कडव्यामध्ये म्हटलंय की निरपेक्षतेकडचा प्रवास चाललाय त्यांचा. आपण अपेक्षेने जर काही केलं तर दुःख पदरी पडतं ना. पण हे सोपं नाहीये, म्हणतो मोठं सोपं आहे, पण लागलीच आपल्या मनात येत, हा आम्ही एवढं केलं, माझ्यासाठी काही केलं का, लागलीच आपल्याला राग येतो, कारण की आपण खरंच खूप केलं असतं आणि आपल्याला ती परतफेड काही मिळत नाही. आणि हळूहळू मग आपण सवय लावतो, जाऊ दे ना, नेकी कर कुएं में डाल म्हणतो आपण. आणि हळूहळू त्या मार्ग, हा प्रवास आहे, मी तुम्हाला उलगडून दाखवते त्यांचा पूर्ण अध्यात्माचा प्रवास त्यांच्या कवितांमधून. अतिशय सुंदर आणि स्वतःची चूक मानणारी व्यक्ती आहे ही, ज्याला स्वतःचं अंतर्मनात जेव्हा आपण बघतो ना तर आपल्या चुका दिसत नाही आपल्याला, आपल्याला वाईट काय जखमा दिसतात, जखमा, आणि त्या आपण कधी भरूच देत नाही. आपल्या जखमा मुद्दाम नाही भरू देत. त्यांनी मला असं बायका असो की माणसं असो, जुन्या काळातलं किती करतात, मी किती त्रास सहन केला, मी इतकं सहन केलं आणि किती मी भोगलं, असं म्हणून त्यावरची खपली काढून काढून भळभळ वाहू देतात. अरे हील होऊ दे ना त्याला, सोड ना, जखम पूर्ण होऊन पूर्ववत ती त्वचा होऊ दे ना. हे आपल्याला कळत नाही. आपण ते पुन्हा पुन्हा उगाळणं म्हणजे पुन्हा पुन्हा ते दुःख भोगणं असतं. का म्हणायचं इतकं झालं ना आता? मी खूपदा म्हणते, मलाच म्हणते, मी इतर कोणाला, बघ काय एवढं ते बोलते, संपलं ना ते, स्वाहा कर त्याला, सोड आता तो अनुभव. आणि नंतर जेव्हा ती व्यक्ती समोर येते ना, मी पुन्हा निष्पाप होऊन तिच्याशी बोलू शकते, कारण पॉइझनच नाही माझ्या मनात काही, निघून गेलं ते, मी वाहून टाकलं. हा जो प्रवास असतो ना आपला, आपल्याशी बोलण्यामुळे अतिशय सुंदर रीतीने उलगडला आहे कवींनी. या ठिकाणी आयुष्याच्या संध्याकाळी नाती काय म्हणतात हे त्यांना कळलं आणि त्यांना वाटलं का बरं मी एवढं दुःख बाळगत बसलो, अपेक्षा करत बसलो. आणि भैरवी गाताना कळलं की आपली चूक आहे, आपण उगाच दुःख उगा. भैरवी गाताना इथे पण खूप सुंदर सिम्बॉलिझम आहे. भैरवी आपण गाण्याच्या मैफिलीत माधुरीताईंना जास्त छान सांगतील की मा भैरवी आपण शेवटी शेवट करतो ना त्यांनी. पाकळ्यांचं आता हे मी मला एक आठवलं ते सांगते की पाकळ्यांचं गळणं म्हणजे फुलांचं मरण असतं. पाकळ्यांचं गळणं म्हणजे फुलांचं मरण असतं. मरतानाही सुगंध देणं यातच तर आयुष्याचं सार असतं, यातच आयुष्याचं सार असतं. असा मी ही जी कविता आहे तिसरी त्यांची, आयुष्य हे असे मी तुडवीत आलो, पेल्यातील वादळाला काय बरं पेल्यात वादळाला बुडवत आलो. पुन्हा आपली त्यांना चूक काहीतरी दिसते, अरे मी असं केलं, फारच असं मी का केलं, हे त्यांना जाणवत आहे, हे त्यांना कळलं आणि दुःख चुगाळत बसलो. आयुष्याच्या शेवटी जेव्हा भैरवी गाताना त्यांना हे जाणवलं, अंतर्मनाच्या आरशात ते बघतायत. आपण शब्द ऐकतो, मी कुणाला, आपण म्हणतो ना मी काही कुणाला घाबरत नाही, दुसऱ्याच्या म्हणजे मला कोण त्रास देऊ शकतं का, आम्ही किती लोकांना पाहिलं असं म्हणतात. मला माझ्या डोळ्यात पाणी, मी दुसऱ्यांच्या डोळ्यात पाणी आणतो, माझ्या डोळ्यात आणूनच दाखव. ही भाषा. आणि अशा वेळी ही व्यक्ती काय वेगळंच म्हणते आहे या कवितेमध्ये, ते आपण पाहून थोडासा गझलचा अंदाज आहे बरं, यांना खूप सुंदर दिलेला आहे. ना गळला कधीही अश्रू कुणाचा कुणाच्यासाठी, दुसऱ्या परी सदा मी रडवीत आलो. म्हटलं ना, दुसऱ्यांना मी रडवतच आलो. फाडले जगाचे बुरखे मी घातलेले, चेहरा परी स्वतःचा दडवीत आलो. खूपच सुंदर आहे हे. मी इतरांचा हा असा तो तसा तो तसा म्हणून सगळ्यांचे बुरखे मी काढत गेलो, पण मी माझा बुरखाच काढला नाही, मी तो लपवूनच ठेवला, म्हणजे मी माझ्याकडे कधी पाहिलंच नाही असं त्या कवितेमध्ये अतिशय सुंदर त्यांनी दिलेलं आहे. गझलचा अंदाज आहे आणि याच्यात उदाहरणही बरेच सांगता येतील आपल्याला.
पण मुंडकोपनिषदामध्ये म्हणजे उपनिषदांचं सार आपण म्हटलं ना, आपलं जीवन बदलतं आपण जेव्हा उपनिषद किंवा महाभारतामधले दाखले वाचतो तेव्हा. मुंडकोपनिषदात यासारखंच दिलंय, आरसा ज्याला म्हणतो ना, विद्यते हृदय ग्रंथी छिद्यन्ते सर्व संशय क्षीयन्ते चास्य कर्मणी तस्मिन दृष्टे परावरे. म्हणजे आपल्या दूर आहे आत्मा आपल्या की आपल्या जवळ आहे हे आपल्याला जेव्हा जाणवतं, दृष्टीला पडतो, तेव्हा आपला आत्मा जेव्हा आपल्याला दिसतो, आपण बाहेर पाहतोय ना, आपण आत्म्याकडे पाहत राहिलं पाहत राहिलं की आपल्याला पूर्ण सत्यच कळतं. तुम्हाला खूप पुस्तकही वाचायची गरज नाही, कळतं आपोआप, कारण आपल्या आतमध्ये ईश्वर आहे. आपण म्हणतो आहे आहे, हो मी भेटली आहे त्या ईश्वराला माझ्यातल्या, मी त्याला रिस्पेक्ट देते, आपल्या देहाला मी रिस्पेक्ट देते. का? कारण त्याच्यात तो आहे ना, तो आहे माझ्यामध्ये, तो आहे, तर मी त्याला व्यवस्थित ठेवलं पाहिजे, मी त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे, त्याला नैवेद्य दाखवला पाहिजे. म्हणजे जेवतानाही असं की आपण म्हणतोच ना, अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदरभरण नोही जाळीजे यज्ञ कर्म, ते काही खोटं नाही आहे, यज्ञच आहे तो. आणि ती आहुती दिल्यासारखं दिलं ना तर तुम्हाला तुमच्या शरीरावर, मनावर एक वेगळं तेज येतं. हे उगाच नाही, हे आपल्यासाठीच आहे. आणि या प्रकारचं लिखाण खूप गरजेचं आहे आजच्या काळात, कोणी करत नाही असं. कारण काय आहे की जसं जसं मला समजलं तसं तसं मी लिहिलं, अशा ह्या कविता आहेत. असं काही खूप त्यांनी विचार नाही, आता मला असं वाटलं ना मग मी हे लिहिलं, अशा ह्या कविता आहेत. आणि हेच उलगडणं आहे एका साधकाला. ही कवीची कल्पना जी आहे ही स्वतःला ओळखणारी अवस्था आहे आणि त्यामुळे आपल्या आपल्याला म्हणतो ना आपण आरसा पाहिला पाहिजे. जसं की मी काय आहे हे ओळखण्याचा प्रयत्न आहे. यांनी प्रीतीवरच्या अनेक कविता केल्या आहेत, संस्कारावर आहे, वेगवेगळ्या खूप कविता आहेत. जन्म मृत्यूवरची पण एक कविता आहे, ती मला खूप आवडली, कारण मला एकदम कठोपनिषद आठवलं. कठोपनिषदामध्ये यम आणि नचिकेताचा संवाद आठवला की जन्माचा उत्सव आणि मृत्यूचा शोक करतात तरी कशाला लोक, मृत्यू दुःखाचा अंत, जन्म त्याची सुरुवात, तर जन्मावरच का लावत नाही रोख. जे सुचलं, जे वाटलं ते लिहत गेले आहे कवी. आणि हळूहळू त्यांना हातचे सोडून पळत्या मागे लागत नाही लोक, म्हणून तर जन्माचा उत्सव आणि मृत्यूचा शोक. अतिशय सुंदर अशी ही जन्म मृत्यूचं रहस्य उलगडणारी ही कविता आहे. इथे ना एका ठिकाणी त्यांनी म्हटलं आहे की ते मला खूप भावलं होतं की मला वाटतं मी लिहिलं असेल की हां, जगून घ्यावे मनसोक्त, हाती आहे इहलोक, मृत्यूनंतर कोणी पाहिला परलोक. आता बघा कॉन्ट्रास्ट आहे त्यांच्यामध्येच. एक आहे की आपल्याला काय गरज आहे आणि दुसरं म्हणतो की जाऊ दे ना. हे अगदी नॅचरल प्रतिक्रिया आपण देतो तशा त्यांनी दिल्या. खूप प्रामाणिक आहे लिहिण्यामध्ये की मला कशाला आता एवढं जाऊ दे ना, कुठे आता देवधर्म करा, कुठे कधी कधी येतं आपल्या मनात एवढं मी देवाचं केलं आणि देवाने माझ्यासाठी काहीच नाही केलं, आपल्या येतं मनात, आपण बोलूनही टाकतो. आणि इथे म्हटलं की जाऊ दे ना, मला एवढंच महत्वाचं आहे की मी ह्या आता जगतोय ना, खाऊन पिऊन घ्यावं. चार्वाकाचं तत्वज्ञान आहे, ऋणम ऋणम कृत्वा धृतम पिबेत भस्मीभूतस्य देहस्य पुनरागमनम कुतः. ते म्हणतात, चार्वाक म्हणतो, चार्वाक म्हणजे नास्तिक समजल्या गेलेले ऋषी आहेत ते, पण अनेक लोकांची मतं त्यात एकात केलेली आहे. ते म्हणतात की मस्त खा प्या, धृतम म्हणजे मस्त तूप खा, मस्त एन्जॉय करा, जे वाटतं ते करा, काही कशाचे बंधन नको, कारण भस्मीभूतस्य देहस्य पुनरागमनम कुतः. एकदा भस्म झालं देहाचं ते येणार आहे का इथे? छान एन्जॉय. हा एक विचार, हा अगदी विरुद्ध विचार आहे, अध्यात्माशी कनेक्टेड आहे. पण आपण असं आपल्याला राग येत असतो ना मध्ये मध्ये, आणि आपल्याला वाटतं की काय अर्थ आहे, तशी ती फेज यामध्ये आहे. आणि पुन्हा मग ते अध्यात्माकडे जातात. आपल्याला राग येतो देवाचा, जा आता मी तुझं काही करणार नाही, काही बोलणार नाही मी तुझ्याशी, आणि पुन्हा जाऊन त्यालाच म्हणतो रागवलीस का तू माझ्यावर? किती आपले पण आहे. आत्ताच विठुरायाचं आषाढी एकादशीचं ते पर्व सगळं वारकरी संप्रदाय काय सुंदर आहे, किती ज्याला म्हणतो आपण. आणि आपल्याला जे अध्यात्म कळतं ते कृष्णाचं कळणं कठीण आहे. का कठीण आहे? कारण आपण एकदम गीता हातात धरतो, आपण हे नाही बघत. भागवत भागवतात जसं सांगितलेलं आहे त्यांनी की आपण गोपिका ज्या आहेत ना त्या खऱ्या आध्यात्मिक आहेत, त्यांना काम करता करता अध्यात्म करता येईल का नाही. खूप चिडतात लोक की मला पूजा करताना एवढा वेळ मिळाला पाहिजे किंवा असं नीटच पाहिजे वगैरे. किती अहंकार, तुम्ही पूजा करताय की काय करताय? मला नवल वाटतं जेव्हा असे लोक त्याला उत्तर, जी काम ती बाई जी सगळं पूजेची तयारी करते, खरं तिला सगळं पुण्य जातं, तिलाच जातं, कारण ती चांगल्या मनाने करत असते आणि हा चिडचिड करत असतो की हे काय आहे, तुम्ही असं नाही ठेवलं, हे इथे असं नाही ठेवलं, स्वतः करा ना तयारी तुम्ही. आपण पूजा करायची तर स्वतः तयारी करायला काय जातं, तुम्हाला पूर्ण फळ मिळेल की नाही? इतकी दृष्टीच नाही आहे आपल्यात. आपण देवाचं करतो म्हणजे अभिमान, अहंकार, अरे तोच तर ठेवायला आपण त्याचं करतोय ना, की असं नाही केलं तर मला कर्मकांडात इतकं गुंतून जातो आपण की आपण हे बघतच नाही की आपण वागतो कसं आहे आणि कशासाठी आपण मग करतोय पूजा, ती फळेल का आपल्याला?
खूप महत्वाच्या गोष्टी आहेत या, आणि यावर कोणी बोलत नाही फारसं, ते बोलले आहेत. आणि त्यांनी स्वतः जन्म मृत्यूच्या फेऱ्यात अडकलेल्या माणसांनी हातचे सोडून आणि खूप सुंदर तत्वज्ञान या ठिकाणी सांगितलं आहे. सर्वव्यापी नावाची श्लेष अलंकारावर आधारित ही कविता आहे. तू जगाचा पाठीराखा, पाठ केवळ राखतो. <laughs> किती सुरेख लिहिलंय. तू जगाच्या पाठीराखा, पाठ केवळ राखतो, पोट गेले खपाटीला, नसे उष्णा नसे उष्टा घासतो. अतिशय सुंदर आणि सत्य आपल्याला जे दिसतंय ते दिलंय की फक्त पाठच राखतो का, पोटाचं काय? <laughs> अतिशय सुंदर असं दिलंय. जसं की भगवद्गीतेमध्ये अर्जुन अर्जुनाला सांगतो ना कृष्ण की तू छान छान रूप आपल्याला कृष्णाचं माहिती आहे, आपल्याला दुसरी बाजू माहितीच नाहीये. तो म्हणतो दाखव का, हे जे सगळं वाईट घडतंय ना माझ्यामुळेच आहे. तो म्हणतो शक्यच नाही, मी नाही बघू शकत. तर तो असा मोठा आ करतो, सगळी घाण सगळं स्वतःच्या अंगात घेताना ते रूप आपण बघू, आपण कृष्णाला असं बघूच शकत नाही. तो म्हणतो की दोन्ही मीच आहे, तू कोणावर रागवतो, तुला त्रास दिला ना तोही मीच होतो, तुला बाहेर काढणारही मीच होतो. हे सत्य जेव्हा कळतं ना आपल्याला, हे कळायला खूप वेळ लागतो, तो काही सोपं नाही आहे ते. अचानक मलाही आत्ताच कळलं म्हणू शकते, कारण हे वाचता वाचता मला वाटलं अरे ते कृष्णाने असं म्हटलं होतं त्याचा असा अर्थ आहे का की सगळंच मी आहे, तुम्ही कोणावर रागवता? तो रागवला तो वाईटही मीच आहे, कारण विष आणि अमृत दोन्ही एकाच वेळी निर्माण झालेले आहे, ते राहणारच आहे. खूपदा मी गुरुचरित्रात वाचलं होतं की कधी याचा शेवट आहे पृथ्वीवरती, चांगले वाईट लोक कधी संपणार आहे, त्याचं उत्तर आहे कधीच नाही, पृथ्वीच्या अंतापर्यंत नो. फार वाईट वाटलं मला, असं का? तो साधकाचा प्रवास चालूच राहणार आहे. पहिल्यांदा तुमच्यातलं वाईट काढायचं एखाद्या जन्मात, पुढच्या जन्मात अजून वाईट काढायचं, चांगलं घेत जायचं, हा प्रवास सगळ्यांचा राहणारच आहे ना, असं त्यांनी दिलेलं आहे. म्हणून हा सर्वव्यापी हा अतिशय सुंदर अशी ती गझल फॉर्ममध्ये आहे. मी शेवटाकडे येते. संध्या छाया. संध्या छायामध्ये माणसाचा चांगुलपणाचा ध्यास आहे. खूप कविता आहेत, एवढा आपण घेऊ शकत नाही, पण काही कवितांवर बोलायलाच हवे अशा सुंदर कविता आहेत. वादळ आहे, स्वच्छंदी आहे, बाप नावाचं झाड आहे, वडिलोपार्जित घर आहे. वडिलोपार्जित घरामध्ये त्यांना फार वाईट वाटतं की सगळं कोण असं फक्त आठवणीतच राहिलं आणि कोणाला काहीच नाही वाटत आहे या गोष्टीचं, की आपलं घर आहे किंवा त्याच्याकडे लक्ष द्यायला हवं किंवा काय जे काय झालं असेल ते. या पूर्ण त्या कवितेमध्ये त्यांनी आपल्या वडिलां वडिलोपार्जित घराबद्दल आणि त्यांना ते वाईट वाटतंय की ते नाही, पण कालाय तस्मै नमः हा हे आपण जेव्हा लक्षात घेतलं तेव्हा जे आहे ते आपण एक्सेप्ट करतो. कारण मी पण वाड्यात राहिलेली आहे. आमचं जे घर आहे आता फ्लॅट स्कीम झाली आहे, तिथे बोरीचं झाड, मोठमोठाल्या रांगोळ्या, तुळशी वृंदावन आणि एवढं सुंदर घरात फार्म हाऊस असल्यासारखं बर्डी आपल्या रहाटे कॉलनीमध्ये मी एन्जॉय केलं. आणि मग जेव्हा ते पडला तेव्हा मी इतकी रडली होती, माझी मुलांचा जन्म तिथला, आणि मला इतकं वाईट वाटलं. पण मला हवं पण होतं की ते नवीन व्हावं. म्हणजे पहा, कारण गळत होतं, राहू शकत नव्हतो, खूप साप निघायचे, आमच्या एरियामध्ये साप खूप आहेत आणि मग खूप टेन्शन यायचं. पण ते अंत होणं गरजेचंच असतं ना, मग खरोखर आठवणीतच ते ठेवावं लागतं. वाईटही गोष्ट, पण हे सत्यही आहे. संध्या छायामध्ये पण त्यांनी आयुष्यभर प्रवास करून थकतो शरीर, दमतो श्वास, शांत निद्रा ही असे जरुरी करण्यासाठी पुढील प्रवास. त्यांनी अजून लिहिलंय, गुंतावरही लिहिलेलं आहे. आणि माणूस करतो चुका कितीतरी, करू नये त्याची खंत, तू पण आहे केवळ माणूस, हे जाणायचं आहे. म्हणजे चुका झाल्या याला एक आध्यात्मिक आधार आहे. हा हे जे फिलिंग येतं ना आपल्याला की मी चुकली किंवा मला इतकं वाईट वाटतं, त्याला गिल्ट फिलिंग म्हणतात. आणि त्या गिल्ट जेव्हा असतं, पण आपण कोणाला बोलून नाही दाखवत, आपण आपल्यालाही नाही दाखवत ना, त्यांनी आपल्या शरीरावर परिणाम होऊन अनेक रोग निर्माण होतात, आपल्याला त्रास होतो गिल्टमुळे पण. म्हणजे आपल्याला स्वतःला एक क्षमा करावी लागते बरं. आपण सगळ्यांना क्षमा करतो की नाही आणि माझं इतकं सोपं नाही म्हणतो, मग सोपं नाही ना, पुढल्या जन्मात भेटेल मग तुला तो पुन्हा क्षमा करून सोडव इच्छा. हे असं स्पष्ट कोणी बोलत नाही, पण हे मी म्हणजे वाचण्यामध्ये मला आलं, म्हटलं अरे यार असं आहे का, म्हणून क्षमा करायची का, मग मी करेन. म्हणजे किती स्वार्थी असतो ना आपण की हा माणूस नको रे बाबा पुढल्या जन्मी आपल्या आयुष्यात. मग काय करायचं, क्षमा करायची मनापासून. वरवर केलं तर पुन्हा येईल तो, नाटक नाही चालत देवाला. <laughs> पुन्हा पुन्हा तेच ते तेच ते होतं. आता ह्याच्यामध्ये आपण सासवा सुना बघतो, खूप भांडतात आहे, खूप हे आहे, ते मागच्या जन्मी काहीतरी त्यांचं राहिलेलं भांडण आहे, ते येऊन पुन्हा झालेलं आहे. तेव्हा क्षमा केली असती तर कदाचित ही वेळ आली नसते, एक सुंदर रिलेशन डेव्हलप झालं असतं. आजही जर मला लक्षात आलं की असं आहे का, होऊ शकतं याच व्यक्तीशी माझं भांडण होतं का, तर होऊ शकतं की आपण एकांतामध्ये क्षमा मागायची त्याला मागच्या जन्मीची, एकवीस दिवस, त्यानंतर रिलेशनमध्ये बदल होतो की नाही बघा, होतोच. मी अनु मी प्रॅक्टिकल म्हणजे प्रॅक्टिस करते या गोष्टी, नुसतं म्हणत नाही आता त्या व्यक्तीला करू का मी क्षमा, ती खूप खराब वागते, म्हणजे मी काहीतरी वागली असेल त्याचं उठणं निघतंय, ह्यावर विश्वास पाहिजे पहिले. गुंता नावाची त्यांची जी आहे ती पण उमलत्या कळा अतिशय सुंदर आहे, प्रीतीचा गुंता. आणि मी खूप आता वेळ घेत नाही, मला माधुरी ताईंना ऐकायची पण इच्छा आहे. आणि अतिशय सुंदर त्यांच्या नावाप्रमाणे एका साधकाचा प्रवास, अध्यात्माचा प्रवास आहे हा, त्यामुळे उंच सखल भाग येऊन एक समांतर पुढच्या कथा कविता ज्या राहतील त्या पूर्णत्वाच्याच राहतील, कारण ते त्यांना मिळालेलं, त्यांचा प्रवासच पूर्णत्वाकडचा आहे. खूप खूप धन्यवाद.